राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. तर मंडळी, आपण करणार आहे सर्वांच्या आवडीची चटपटीत अशी पाणीपुरी, आणि ती पण गाड्यावरची टेस्ट असलेली पाणीपुरी आपण आता घरच्या घरी बनवणार आहे.
अरे वा वा, पाणीपुरी! नुसतं नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटतं बघ. पण बायको, काही म्हण हा, तुम्ही कितीही घरी चांगली पाणीपुरी बनवली तरी ती गाड्यावरचीच पाणीपुरीची टेस्ट काही येत नाही.
अहो धनी, आता घरच्या पाणीपुरीला सुद्धा गाड्यावरचीच टेस्ट येणार बघा, कारण त्याच्यासाठी जे काही स्पेशल मसाले असतात किंवा ते ज्या पद्धतीनं बनवतात त्या सगळी ट्रिक वापरून मी ही पाणीपुरी बनवणार आहे.
अगं बायको, काय बोलतेस? पण ही ट्रिक तुला सापडली कशी?
अहो धनी, तिची लई मोठी स्टोरी आहे, आता मी काय तुम्हाला ती सांगत बसणार नाही आहे, कारण मला पाणीपुरी बनवायची आहे.
बरं बरं चालेल, पण ती भैयावाली पाणीपुरी बनली पाहिजे बरं.
जर तुम्हाला गाड्यावरची पाणीपुरी खायची इच्छा असेल आणि तशीच तशी पाणीपुरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्याच्यामध्ये काही स्पेशल मसाले आणि काही स्पेशल ट्रिक वापरलेले आहेत. चला तर मंडळी, आपण पटकन पाणीपुरी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पुऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं घेतला एक वाटी रवा आणि तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठामुळे छान अशा टेस्टी पुऱ्या बनतात. चवीनुसार मीठ घातलं, हे सगळं एकत्र मिक्स केलं आणि आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून अगदी घट्ट गोळा बनवायचा. पीठ मळताना पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. तर पुऱ्या बनवणं ऑप्शनल आहे, रेडीमेड पुऱ्या सुद्धा मिळतात. तुम्हाला जर रेडीमेड पुऱ्या घ्यायच्या असल्या तर त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला सगळं काही घरच्या घरीच पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या सुद्धा बनवू शकता. तर हा गोळा मळून एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडासा तेलाचा हात लावून त्याला थोडंसं चिकना चिकना बनवायचा आहे. बघा, असा दाबल्यानंतर लगेच असा वर उठत असेल तर हा गोळा व्यवस्थित आहे म्हणायचा. आता याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून पंधरा मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. जास्त वेळ पण ठेवलं तर हे पीठ मऊ होतं, त्यामुळे पंधरा मिनिटासाठीच ठेवा. असंच ह्याला ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटानंतर ह्याला बाहेर काढायचं. बघा, आता थोडासा हा गोळा सॉफ्ट झालाय. तर आता परत ह्याला मळून घ्यायचं आणि आता ह्याच्या आपण पुऱ्या बनवणार आहे. तर हे पीठ जेवढं घट्ट असेल तेवढ्या पुऱ्या आपल्या छान बनतात. त्यामुळं त्याला पाणी न लावता असं थोडंसं मळून मळून थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि आता तेल लावून असं ठेवायचं, कारण ते चिकटू नये एकमेकाला म्हणून. आणि असे तोडून तोडून त्याचे मुटके करून घ्यायचे. बघा हा, तुम्ही कसेही करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने घेतले तर शक्यतो पटकन होतात. बाकीचे जे गोळे आहेत ते मी परत प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते आणि एक ते दोन गोळे ज्या जेवढ्याचं मी आता पुऱ्या बनवणार आहे तेवढेच बाहेर ठेवते. बाकीचे असे मुटके करून ठेवलेत. तर आता ह्या गोळा घ्यायचा, त्याला असा लांब अशी त्याची लोरी बनवायची आणि आता छोटं छोटं असं तोडून घ्यायचं. तर एवढ्या सगळ्या आपण गोळे गोल गोल करत बसू शकत नाही ना, म्हणून आता ही ट्रिक वापरायची आहे. तर हे अशा पद्धतीने तोडून घ्यायचं सगळं एक एक समान असं, अगदी छोटं छोटं करायचं. त्यानंतर ह्या गोळ्यांना असं तेल लावायचं, तेल लावायचं आणि सगळे गोळे एकत्र असे गोल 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 फिरवायचे. असे फिरवल्यानंतर सगळे गोळे गोल गोल करत बसायची गरज नाही, हे थोडे असे गोळ्यासारखा ह्याचा आकार येतो आणि पुरी आपली छान बनते. त्यानंतर हे छोटं छोटं असं लाटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एकच मोठा गोळा बनवून त्याच्या एखाद्या झाकण घेऊन त्याच्याने असे गोल गोल कट करून घेऊ शकता. पण ते काय होतं की ते जाड पण होऊ शकतं. जर जाड झालं तर आपली पुरी मऊ पडते, म्हणून साठी हे पातळच पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने मी केलंय. तर अशा ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आता याला कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने मी थोड्या पुऱ्या लाटून घेतल्या. आता ह्या पुऱ्या लाटल्यानंतर प्लास्टिकच्या पेपरवरती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावर प्लास्टिकचाच कागद झाकायचा आहे. कापड कापडावरती जर तुम्ही टाकला तर ते ओलं करून टाकायचं आहे, मग त्यापेक्षा आपण हे प्लास्टिकवरतीच ठेवायचं आणि प्लास्टिकच झाकायचं. तर आता ह्या पुऱ्या तळण्यासाठी मी घेते. जी तळाची बाजू आहे ती तेलात पडली पाहिजे, म्हणून साठी अशा पद्धतीनं हे, हे बघा पुरी आपली कशी फुगली. तर मी आता एक दोन एक एक अशी करून तळून दाखवते, नंतर तुम्ही चार पाच एकदम टाकून पण तळू शकता आणि एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या बनतात ह्या. तर तुम्ही बघू शकता पुऱ्या फुगून अशा टुमटुमीत होत आहेत, शिवाय त्या गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे टेस्टी पण लागणार. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेते मी. जर उद्या पाणीपुरी बनवायची आहे तर आदल्या दिवशी हे काम करून घ्यायचं आणि आदल्या दिवशी रात्री हे पांढरे वाटाणे गरम पाण्यामध्ये भिजायला घालायचे बारा तासासाठी किंवा दहा तासासाठी तरी हे भिजले पाहिजे. तर हे असेच दहा तास ठेवून द्यायचं. दुसरं काम म्हणजे चार पाच तास अगोदर ही चिंच घ्यायची आणि चिंच पण गरम पाण्यामध्ये भिजायला घालायची. चिंच चार ते पाच तास भिजवली तरी चालेल, पण वाटाणे मात्र दहा तास तरी भिजवायला पाहिजे, कारण ते खूप कडक असतात. आता हे भिजलेत बघा. आता हे स्वच्छ असे दोन पाण्यातून धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालायची, एक पाव चमचा इतकी, आणि पाणी घालून याला कुकरमध्ये ठेवून द्यायचं आणि याला शिजवून घ्यायचं. तर आता हे मीठ आणि पाणी घातल्यानंतर एकदा हलवून घ्यायचं आणि आता याला कुकरमध्ये ठेवून चांगल्या पाच सहा शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता या वाटाणे शिजवताना त्याच्यावरच मी एक दोन बटाटे घातले आणि आता हा कुकर लावून पाच सहा शिट्ट्या काढून घेते. आता आपली चिंच चार पाच तास झालेत बघा, भिजली आहे. तर आता ही चिंच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं. आता ही चिंच वाटल्यानंतर एका पातेल्याच्या वरती चाळण ठेवायची किंवा गाळणी ठेवायची आणि त्याच्यावर हे चिंचेचं जे काय पेस्ट आहे ती घालायची आणि चमच्याने असं हलवायचं. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालत हे चिंचेमधलं पूर्ण जे काय आंबटपणा आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. तर चिंच घालताना प्रमाणात घाला, म्हणजे जेवढी चिंच आंबट आहे त्याच्या हिशोबाने घाला. तर ही चिंच भरपूर आंबट आहे म्हणून मी थोडीच घातली. तर आता हे चिंचेचं पाणी निघलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे, पण चिंच किती आंबट आहे त्याच्यावर आपण गूळ घालायचा आहे. तर मी आता एक वाटीभर गूळ किसून घेतलाय, पण त्याच्यातला अर्धाच घातलाय. टेस्ट बघून मी परत घालणार आहे. ही चिंच खूपच आंबट आहे त्यामुळे याच्यामध्ये गूळ भरपूर घालावा लागणार आहे. तर आता मी विरघळल्यानंतर गूळ विरघळल्यानंतर परत टेस्ट बघितली तर गूळ कमी आहे, खूप आंबटपणा आहे त्याला, म्हणून तो सगळाच गूळ घातला. गूळ घालताना हा गूळ किसून घालायचा आहे आणि गूळ विरघळेपर्यंत मंद गॅसवरती याला ठेवायचा आहे. तर मंडळी, ह्या पाण्याला सुद्धा गाड्यावरची टेस्ट येण्यासाठी काही मसाले वापरतात, तर ते मसाले या पद्धतीने आहेत. अर्धा चमचा मिरपूड घालायची, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, त्यानंतर काळं मीठ घालायचं पाऊण चमचा आणि चवीनुसार साधं मीठ सुद्धा घालायचं आहे. तसंच आंबट गोडचा बॅलन्स होण्यासाठी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आणि आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे जर पाणी असंच ठेवलं तर त्याचा कच्चेपणा राहतो आणि ती टेस्ट येत नाही, त्यासाठी या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. थोडी थोडी उकळल्यानंतर आता ह्याची थिकनेस पण वाढते बघा. तर अशी खळखळून याला उकळी काढून घ्यायची आणि मग ह्याला साईडला ठेवून द्यायचं. आता आपण बनवूया पाणीपुरीचं तिखट पाणी. त्यासाठी मी इथं भरपूर पुदिना घेतलाय, एक पेंडी होईल इतका, आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा घातली, एक जुडी कोथिंबीर घातली, आलं घातलं, सात आठ हिरव्या मिरच्या घालायच्या. आणि हे आता आलं आपण कापून घालूया, अखंड घातलं तर वाटलं जाणार नाही. आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. हे सुद्धा मिक्सरला वाटून घेतल्यानंतर परत हे तसंच केलं, गाळणीमध्ये घालून याला गाळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी घालत ह्याचं पूर्ण जे काही सार आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर का आपण हे गाळून घेतलं तर ते खाताना असे कणकण हे जे काही वरती राहिलंय हे सगळं तोंडामध्ये आलं की खायचं इंटरेस्ट कमी होतो, ती मजा येत नाही. त्यानंतर आता हे पाणी काढून झालंय आपलं, त्याच्यामध्ये घालायचा एक लिंबू पिळून घालायचा आहे. तर आता हा मी लिंबू एक लिंबू पिळून घालते. तर कसं आहे मंडळी, ह्या पाण्याला सुद्धा गाड्यावरची टेस्ट येण्यासाठी काही सिक्रेट असे मसाले वापरायचे आहे. तर पहिले याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर पाणीपुरीचा मसाला मिळतो तो अर्धा चमचा घालायचा आहे. त्यानंतर काळं मीठ घालायचं आहे अर्धा ते पाऊण चमचा, चवीनुसार पांढरं नॉर्मल मीठ सुद्धा घालायचं आहे. आणि आता याला ढवळून साईडला करून ठेवायचं आहे.
आता आपण कुकर खोलून बघूया. तर हे बटाटे साईडला काढून घेते. वाटाणे आपले छान शिजलेत बघा. आता आपण रगडा करून घेणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, एका कढईमध्ये मी हे वाटाणे काढून घेतले, पण हे आता पाण्यासोबत जर का बारीक केले, मॅश केले तर होणार नाही, म्हणून पाणी साईडला काढून ठेवलं. आणि आता हे वाटाणे चांगले मॅश करून घ्यायचे. तर बघा हे वाटाणे रात्रभर भिजत घातले होते म्हणून हे इतके खुसखुशीत असे चांगले शिजलेत आहे. तर आता हे व्यवस्थित असे मॅश केल्यानंतर जे दोन बटाटे आपण उकडून घेतले होते ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालते. हे चांगलं मॅश करण्यासाठी ताकद लागते बरं का मंडळी, बारीक सारीक लोकांचं काम नाही आहे. त्यामुळे मी दुसऱ्या व्यक्तीची मदत घेतली आहे आणि हे व्यवस्थित असं मॅश करून घेतले बघा. तर आता जे पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये मिक्स केलं आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर कसं आहे मंडळी की आपण हे शिजवताना ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं होतं चवीनुसार. आता याची टेस्ट बघूनच आपण मीठ घालायचं आहे. त्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये घातला थोडीशी जिरे पावडर, त्यानंतर चाट मसाला आणि थोडीशी हळद घातली, म्हणजे ह्याला पण छान टेस्ट येईल. आणि आता हे परत उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. तर का नाही हे जे काय पातळ ज्या पद्धतीनं तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीनं ठेवा. दाट पाहिजे असेल जा तर दाट ठेवा किंवा पातळ पाहिजे असेल तर पातळ ठेवा. तर अशाच पद्धतीने ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. थोडंसं याला उकळी आली की मग आपण याच्यामध्ये आता घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हे हलवून घ्यायचं. काय मग मंडळी, रगडा अगदी गाड्यावरचा रगडा दिसतो की नाही, तर अशाच पद्धतीने ह्याला शिजवून घ्यायचं. थोडंसं कांदा पण थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे, जास्त पण नको, आपल्याला क्रंची क्रंची लागला पाहिजे कांदा, म्हणून फक्त एकच उकळी येऊ द्यायची याला आणि बाजूला काढून घ्यायचं. आता जे आपण तिखट आणि गोड असं पाणी बनवलंय का नाही, त्याच्यामध्ये थोडं पाणी अजून घालून त्याची टेस्ट बघून त्याची कन्सिस्टन्सी वाढवून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये थोडे बर्फाचे खडे घातले, बारीक बुंदी घातली, थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची याच्यामध्ये आणि आता हे पाणी सुद्धा रेडी झाले. तर हे पाणी सर्व करण्या अगोदर नक्की एकदा ह्याची टेस्ट बघा. जर काही कमी असेल तर काळं मीठ, पांढरं मीठ आणि पाणीपुरी मसाला ह्याच्यामध्ये वाढवू शकता, अजून घालू शकता. तर आता ह्या पद्धतीने आपली पाणीपुरी झालेली आहे. तर आता आपण ही पाणीपुरी सर्व करूया अगदी भैयाच्या स्टाईलमध्ये. तर मंडळी ही पाणीपुरी आहे का नाही, ही सहा माणसांसाठी मी बनवलेली आहे. तर एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये जर तुम्ही सहा माणसांसाठी बनवू शकता, अगदी पोटभर खाऊ शकता पाणीपुरी. तर हा आहे बारीक चिरलेला कांदा, शेव, त्यानंतर हे गोड पाणी आहे, त्याच्यानंतर हा रगडा आहे, ह्या पुऱ्या आहेत, त्यानंतर हा हे तिखट पाणी सुद्धा आहे. तर अशा पुऱ्या मी फोडून एका प्लेटमध्ये घेतल्या. त्याच्यामध्ये थोडा थोडा रगडा घालायचा, त्यानंतर सगळ्या पुरीमध्ये असा रगडा घालून घ्यायचा. नंतर त्याच्यावरती कांदा घालायचा आहे.
अशाच पद्धतीने सगळ्या पुरींमध्ये कांदा पण भरून घ्यायचा. त्यानंतर बारीक शेव सुद्धा घातली. आता हे पाणी घालायचं, थोडं थोडं एक एक चमचा गोड पाणी घालायचं आहे, अगदी पोहे खायच्या चमच्याने, आणि एक ते दीड चमचा असं तिखट पाणी घालायचं आहे. तिखटपणा आपण जास्त केलेलं नाही आहे तिखट, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त तिखट करू शकता, पण अगदी हे प्रमाणातच आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या भरून घेते मी आणि मग आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे. फायनली याची टेस्ट बघणार आहे कशी झाली. धनी, अहो धनी, अहो पाणीपुरी रेडी झाली बघा.
अरे वा वा, झाली का पाणीपुरी एकदाची? कधीपासून वाट बघतो, चल दे पटकन, मी टेस्ट करून बघतो, सांगतो तुला कशी झाली ते.
अहो धनी देते, थांबा, किती गडबड करताय.
अगं काय सांगू, पाणीपुरीचं नाव घेताच तोंडाला पाणी सुटतं आणि आता हे समोर असं भैयावाला पाणीपुरीचा ठेला जर तयार असेल तर मग काय होईल सांग बरं.
बरं हे घ्या आणि टेस्ट करून सांगा बरं.
बघू बरं, झाले का पाणीपुरी भैयावाले? हम्म, अम, एकदम सुपर झाले बघ, अगदी परफेक्ट गाड्यावरचीच टेस्ट आली याला.
काय मग धनी, हाय का नाही लय भारी?
अगं लईच भारी. पण बायको, मी काय म्हणतो, आपण पाणीपुरीचा ठेला लावूया का?
तर मंडळी, हे आमचं धनी ठेला लावापर्यंत का नाही तुम्ही सुद्धा अशी पाणीपुरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर मंडळी, बरेचसे ओळखी पाळखीतले लोक फोन करून सांगतात की तुमची रेसिपी बघून आम्ही बनवली, खूप छान झाली, पण कमेंट का नाही करत मला समजत नाही. तुम्ही बनवलात तर नक्की मला कमेंट करून सांगा, मला खूप आनंद होईल. पुन्हा भेटूया अशीच रेसिपी घेऊन, तोपर्यंत राम राम.
राम राम.